नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे राहणारे सिद्धप्पा धुळे यांच्या शेतातील राहत्या घरी शनिवारी रात्री अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण घर जळाले होते. त्यात सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी भरपूर नुकसान झाले. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना सदर घटनेची माहिती मिळताच डोक्यावरचं छप्पर गमावलेल्या धुळे कुटुंबाची भेट घेऊन त्यांना आर्थिक मदत केली. खऱ्या अर्थाने कुटुंबाला सावरण्यासाठी आधाराबरोबरच आर्थिक मदतीची गरज असताना हे लक्षात घेऊन सामाजिक बांधिलकी जपत महादेव कोगनुरे यांनी जळीतग्रस्त कुटुंबाला एक हाती मदतीचा या धारणेतून आर्थिक मदत देऊन माणुसकीचा ओलावा टेकविण्याचे काम केले आहे. याप्रसंगी उद्योजक सचिन चव्हाण, विश्वनाथ कुमठेकर, सागर सिमेंट विक्रेते रमेश कट्टीमणी, कंदलगाव पोलीस पाटील कैलास कडते, 13 मैल पोलीस पाटील प्रवीण राठोड, ग्राम सदस्य सोमनाथ जोकरे, ग्राम सदस्य तुकाराम मद्रे, चांदबाशा सय्यद, सामाजिक कार्यकर्ता उवन्ना शेजाळ, अनिकेत पाटील, मशाप्पा कोळी, प्रशांत कुमठेकर, डॉक्टर महादेव जोकारे, सुरेश तेलगी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.